नमस्कार, R P recipe and vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत फ्रेंच फ्राईज. त्यासाठी आपण इथे चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ साफ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाट्यावरची सालं काढून घ्यायची आहेत. हे पहा, आपली आता इथे सर्व बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. आता आपल्याला बटाट्यांचे उभे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण इथे मस्तपैकी असे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला अशा प्रकारेच उभे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. एकदम मीडियम आकारामध्ये आपण केले आहेत, एकदम जाडेसुद्धा नाहीत आणि एकदम बारीकसुद्धा नाहीत. मीडियम आकारामध्ये आपल्याला असे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे काप पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात आणि पाच मिनिटासाठी पाण्यामध्ये ठेवून घेऊयात. इथे आपण एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप बारीक चिरून झाले ना की आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून आपले बटाट्याचे काप लाल होणार नाहीत. आपल्या आता इथे सर्व बटाट्याचे कापसुद्धा पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. आणि बटाट्याचे काप पाण्यामध्ये टाकले ना की त्यांना एक दोन पाण्यामध्ये अशा प्रकारे अलटीपलटी करून घ्यायचे पाण्यामध्ये. ते आपण तर आता एकदा बटाट्याचे काप पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्हाला पाण्याचा कलरसुद्धा बदललेला दिसतोय. त्यामुळे आपण अजून एकदा पाण्यामध्ये बटाट्याचे काप स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण आता ह्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि दोन वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाट्याचे काप. पहा, आणि आता पाणीसुद्धा आपलं एकदम फ्रेश आहे आणि बटाट्याचे कापसुद्धा एकदम फ्रेश दिसत आहेत. तर आता आपण हे काप बाजूला ठेवूयात आणि गॅसवरती आपण बटाट्याचे काप उकडण्यासाठी पाणी गरम करत ठेवूयात. इथे आपण पाणी ठेवलेलं आहे तापत. पाणी आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपल्या इथे पाणीसुद्धा चांगलं तापलेलं आहे. पाण्यामध्ये आपण घेणार आहोत चवीपुरतं मीठ. आपल्याला ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आपण इथे दोन चमचे होईल इतकं मीठ घेतलेलं आहे. आपण जे बटाट्याचे काप करून घेतलेले होते ते बटाट्याचे काप आता आपण पाण्यामध्ये सोडून घेऊयात. सर्व बटाट्याचे काप आपल्याला पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आपण इथे सर्व काप एकदाच पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. हे बटाट्याचे काप आपल्याला पाण्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचे, आपल्याला अर्धे शिजवून घ्यायचे आहेत. बरोबर पाच मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटामध्ये बरोबर आपले बटाट्याचे काप शिजलेले असतात, जेवढे आपल्याला फ्रेंच फ्राईजसाठी हवे असतात तेवढेच. त्यामुळे आपण पाच मिनिटच गॅस फास्ट ठेवून बटाट्याचे काप गरम पाण्यामध्ये शिजवून घेऊयात. आपले इथे आता पाच मिनिटं झालेले आहेत. आपण बटाट्याचे काप शिजलेत की नाही ते पाहून घेऊयात. हे पहा, इथे आपण बटाट्याचे काप घेतलेले आहेत आणि ते आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून पाहिजेत. हे बघा, एकदम एक लवचिकपणे ते लवत आहेत, त्यामुळे समजायचे की आपल्या इथे बटाट्याचे काप शिजलेले आहेत. अजिबात बटाट्याचे दोन तुकडे होता कामा नाहीत. जेवढे काही आहेत ना हे बटाट्याचे काप आपण उकडत ठेवलेले ते सर्व बटाट्याचे काप आपल्याला एका सुक्या कपड्यावरती काढून घ्यायचे आहे. त्यामधलं सर्व पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे.
आपण इथे हा सुका रुमाल ठेवलेला आहे, त्या रुमालावरती आपण हे बटाट्याचे काप काढून घेतलेले आहेत. बाकीचे कापसुद्धा आपण हे सर्व आता काढून घेतलेले आहे. हे पहा, इथे आपण सर्व बटाट्याचे काप काढून घेतलेले आहेत कापडावरती आणि आपल्याला आता कापडावरतीच म्हणजे रुमालावरती सगळीकडे पसरवून घ्यायचे आहेत. कपडा घेताना आपल्याला कॉटनचा रुमालच घ्यायचा आहे. रुमाल किंवा तुमच्याकडे जर नॅपकिन असतील ना हे किचनमधले, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही असे अंथरून घेतले तरीसुद्धा चालेल, जेणेकरून ह्यामधला सर्व पाणी रुमालाने खेचला घेतला पाहिजे, म्हणजे खेचून घ्यायला हवं. म्हणून आपल्याला हे बटाट्याचे काप असे पसरवून घ्यायचे आहेत. आता आपण हे बटाट्याचे काप तर पसरून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या रुमालाने आपल्याला हे क्लीन करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निघून जाईल. आपण खाली रुमाल, त्यावर बटाट्याचे काप आणि परत वरून सुद्धा बट रुमालाने बटाट्याचे काप एकदम क्लीन करून घेतोय, म्हणजे सर्वच पाणी तो निघून जाईल. इथे आपण आता सर्व पाणी तर या बटाट्याच्या कापमधून काढून घेतलेलं आहे आणि एकदम क्लीन आणि सुके आपले इथे बटाट्याचे काप झालेले आहेत. हे पहा, त्यामध्ये अजिबात थोडंसुद्धा पाणी राहिलेलं नाही. अशा प्रकारे आपल्याला हे बटाट्याचे काप उकडून घेऊन क्लीन करून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहणार नाही. आता आपण हे बटाट्याचे काप एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपण आता या भांड्यामध्ये सर्व बटाट्याचे काप काढून घेतलेले आहेत आणि बघा, इथं अजिबात भांड्यामध्ये सुद्धा आपण पाणी घेतलेलं नाही आणि बटाट्याच्या कापांमध्ये सुद्धा अजिबात पाणी नाही. तर आपण आता ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि चवीपुरतं मीठ घेऊयात. इथे आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे पाव चमचा होईल इतकं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि इकडे आपण घेतलेलं एक वाटी कॉर्नफ्लॉवर, त्यामधलं आपण गरजेनुसार कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. पहिला आपण इथे पाव वाटी आता कॉर्नफ्लॉवर ठेवलेला आहे. आपण जेवढं घेतलेलं कॉर्नफ्लॉवर त्यामध्येच आपण हे बटाट्याचे काप मिक्स करून घेऊयात. इथे आपण अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता, त्यामध्येच आपले मस्तपैकी बटाट्याचे काप कोट झालेले आहेत, कारण आपल्याला कॉर्नफ्लॉवरची कोटिंग करून घ्यायची आहे याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बटाट्याच्या कापांना कॉर्नफ्लॉवरने कोटिंग करून घ्यायची आहे आणि मस्तपैकी अशी आपली कोटिंगसुद्धा झालेली आहे बटाट्याच्या कापांना. तर आपण आता पहिले गॅसवर तेल तापत ठेवूयात आणि बटाट्याचे काप मस्तपैकी कडकडत्या तेलामध्ये सोडून घेऊयात. तर आता आपण पहिले तेल तापत ठेवूयात. इथे आपण आता गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा आपल्याला चांगलं कडकडून तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आता बटाट्याचे काप सोडून घेऊयात.
आपल्याला एका टाईमला जास्तीचे सुद्धा सोडून नाही घ्यायचे, थोडेफारच सोडून घ्यायचे, जेणेकरून तेलामध्ये सर्व बटाट्याचे काप चांगले अल्टीपल्टी होऊ शकतील आणि सर्व बटाट्याचे काप चांगले फ्राय होतील. एवढेच आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आपण आता हे काप अल्टीपल्टी करून घेऊयात. फ्रेंच फ्राईज करताना आपल्याला गॅस आपला फास्टच ठेवायचा, एकदम स्लोसुद्धा ठेवायचा नाहीत, नाहीतर मग ते काप नरम पडतात. गॅस फास्ट ठेवला की कसे एकदम कुरकुरीत होतात आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा. इथे आपल्या एकदम मस्तपैकी असे बटाट्याचे काप फ्राय करून झालेले आहेत आणि आवाजसुद्धा बघा एकदम कुरकुरीत असा येतोय. आता आपण सर्व बटाट्याचे काप काढून घेऊयात. दिसायला सुद्धा एकदम छान दिसत आहेत आणि एकदम मस्तपैकी असे आपले इथे फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. इथे आपले आता सर्व बटाट्याचे काप फ्राय करून झालेले आहेत. आपण सर्व तेलामधून काढलेले आहेत आणि मस्तपैकी असे आपले इथे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. ह्यामध्ये आपण आता पेरी पेरी मसाला टाकून घेऊयात. आपण इथे वरून ह्याच्या पेरी पेरी मसाला पसरवून घेणार आहोत, कारण पेरी पेरी मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला हवा असेल तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता. आपण इथे हा पेरी पेरी मसाला घेतलेला आहे आणि आता तो मसाला आपण सर्व एकजूट करून घेऊयात मस्तपैकी असा. तुम्हाला कमी जास्त हवा असल्यास तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. हे बघा इथे आपला आता पेरी पेरी मसालासुद्धा मिक्स करून झालेला आहे आणि इथे आपले आता मस्तपैकी फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.